एक नातं आहे आणि ते नातं दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, कमी नाही होणार आहे. नात्यातला जो गोडवा आहे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. आणि मी नातं म्हणणार नाही की जे पालक टीम आहे, जी आपण म्हणतो शिवसेनेची पालक टीम, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची जी जवळची जी काही मंडळी आहेत त्याच्यामध्ये विजय चौगुले यांचं नाव अग्रक्रमाने आहे.
सर, ठाणे लोकसभा निवडणूक संदर्भामध्ये शिवसेनेत रस्सीखेच आहे, भाजपमध्ये रस्सीखेच आहे.
रस्सीखेच कुणामध्येही नाही आहे. वरिष्ठ नेते जो निर्णय
आणि चौगुलेंना वाढदिवस शुभेच्छा देताना तुम्ही उपस्थित आहात.
आज आमचे विजयजी चौगुले यांचा वाढदिवस आहे आणि आपण पाहताय संपूर्ण नवी मुंबईमध्ये समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आहेत, आरोग्य शिबिरं आहेत. आज एवढा मोठा अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, वेळ पडली तर बायपास, मोफत डायलिसिस, ज्येष्ठ नागरिकांची तपासणी असा भरभक्कम कार्यक्रम या ठिकाणी नवी मुंबईत पाहतोय आपण. नवी मुंबईला एक उत्सवाचं स्वरूप त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेलं आहे आणि आजच्या दिवशी पुरता मर्यादित न राहता 365 दिवस ते लोकांसाठी काम करत असतात. त्याचं चित्र या ठिकाणची उपस्थित असलेली गर्दी पाहून आपल्याला दिसून येते. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
म्हस्के साहेब, NAVI MUMBAI, विजय चौगुले, NAVI MUMBAI Shiv Sena
सगळ्यांना पटणारा असणार आहे, ही आमच्यामध्ये शिस्त आहे. आणि ह्यावेळी ही लोकसभा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरताची लोकसभा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी जो शब्द दिलेला आहे, 45च्या वरती या Maharashtra मधून लोकसभेच्या जागा जिंकायच्या आणि ठाण्याची जागा सर्वाधिक मताने जिंकायचे, त्याकरता ती लढाई आहे. एकमेकांमध्ये रस्सीखेच वगैरे असा काही प्रकार नाही आहे.
भाजप असं म्हणतंय की लोकसभेला आम्हाला
या सगळ्या वर्तमानपत्र आणि वाहिन्यांमधील बातम्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने बोलणे सुरू आहेत आणि प्रत्येकाचा मान सन्मान राखून जागा वाटप होणार आहे. त्यामुळे ज्या काही कथोकल्पित बातम्या ज्या पसरवल्या जातात तसं काही नाही आहे. या उलट लोकशाही आघाडीमध्ये आजच आपण पाहिलं की 15 जागांवर डिस्प्यूट आहे असं पत्र मल्लिकार्जुन खरगे यांना कोणी लिहिलं आहे तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे जे काय आहे पायात पाय जे अडकवण्याचे प्रकार आहेत ते लोकशाही आघाडीमध्ये आहेत. महायुतीमध्ये अशी कुठलीही भांडण किंवा असा काही वाद नाही आहे.
पण ठाणे हा शिवसेना एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, पण कुठेतरी शिवसेना आणि लोकसभेत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे ठाण्याचे आहेत. प्रत्येक पक्षाला, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं हा मतदारसंघ हा आपल्याला असावा, आपल्या पक्षाने ती लढावी आणि आम्हालाही वाटतं की ते आमच्या पक्षाने ती लढावी. आज ठाणे लोकसभेवरती शिवसेना म्हणून पण प्रचंड अशी ताकद आहे, भाजप म्हणून पण आहे, दोन्ही ताकद एकत्र आल्यानंतर आणि राष्ट्रवादी पण आहे, त्यामुळे असा काही वाद नाही आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल.
पण सर, शिवसेनेचे खासदार मंत्र्यांची बैठक घेतली, कुठे भाजपच्या धोरणावर सगळंच काय भाजपला पाहिजे अशी
कोण नाराज आहे त्यांनी तुम्हाला येऊन सांगितलं का?
नाही, नाही, ऑफ the record बोलतात, ऑफ the record बोलतात ना खासदार, ते तुमच्यासाठी रोखठोक नाहीत ना, तुमच्यासारखे रोखठोक नाहीये.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे नाही, नाही, माननीय नाही, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे कुणीही कुठल्याही प्रकारची नाराजी व्यक्त केलेली नाहीये. प्रत्येकजण माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्याकरता 45च्या वरती या Maharashtra मध्ये जागा आणण्याकरता दिवस रात्र मेहनत करणार आहेत आणि असा काही वाद वगैरे काय नाही.
तर ठाण्यासाठी 3
धन्यवाद.
धन्यवाद.
जागा आणि बीजेपी मधून आता.
की भाजपमधून कोण इच्छुक राहणं मंदाताईंचा पण अधिकार आहे, ते आमदार आहेत, त्यामुळे ते इच्छुक राहू शकतात.
ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन झालं.
त्याच्यामुळे त्याच्यावरती आम्ही काय प्रतिक्रिया देणार, त्या सिनियर आहेत.
चलो, आपण त्याला ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन.